वर लावून टाका तुम्ही, येतो मी.
नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्ट सायकलिंग असोसिएशनतर्फे अ, निखिल कचेश्वर अध्यक्ष. अ, आज आम्ही पंढरपूरला अ, निघालो आहोत. इथून आम्ही अ, चौसाळा, चौसाळ्यानंतर प- अ, बा बार्शी, बार्शीनंतर पंढरपूर असा आमचा रूट आहे. आणि इथून आम्ही साठ रायडर्स यावेळेस निघालो आहोत. तिथं एक छान रिंगण सोहळा असतो. अ, तिथं पूर्ण Maharashtra तून अ, हजारपेक्षा रायडर्स तिथं येतात आणि ते रायडर्स तिथं अ, स- रविवारी म्हणजे सात तारखेला अ, सकाळी एक रिंगण सोहळा करतात. त्याच्यामध्ये मंदिराला सायकल दर्शन, म- सायकलवर दर्शन करतो आणि त्याच्यानंतर अ, विठ्ठलाची आराधना करतो आणि अ, जयघोष करून आम्ही वापस परत येतो.
अ, आमच्यासोबत अ, माझे सेक्रेटरी चरणजीत सिंग संघा पण आहेत, त्यांना दोन शब्द.
आता आपण ही सायकल वारी करत आहात, तर याचं नियोजन कसं केलेलं आहे, किती दिवसाचा प्रवास असतो आणि प्रवासामध्ये कशी नियोजन केलेलं आहे?
अ, नमस्कार, मी चरणजीत सिंग संघा, औरंगाबाद जिल्हा सायकल संघटनेचे सचिव आहे. अ, सर, आमची जी साय- जी वारी आहे, सायकल वारी, ही तीन दिवसाची आहे. पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख. येताना आम्ही बॅकअप व्हॅन ठेवलेली आहे. अ, हे आम हे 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 वर्ष आमचं तिसरं वर्ष आहे वारीचा. मागच्या दोन वर्षापासून आम्ही नगर मार्गे जातो, या वर्षी आम्ही बीड मार्गे जाणार आहे. अ, यामध्ये प- पासष्ट सायकलिस्ट आहे. तरी पण आता आम्ही अ, आजचा मुक्काम आमचा अ, चौसाळ्याला आहे आणि उद्या संध्याकाळी आम्ही पंढरपूर पोहोचणार आहोत.
अं, याच्यामध्ये समजा कोणाला काही दुखापत वगैरे झाली तर काही फॅसिलिटी वगैरे काही केलेली आहे?
हा, या- यामध्ये आमच्या ग्रुपमध्ये जे आता स- वारीमध्ये डॉक्टर्स बी आहे सोबत, डॉक्टर दीपक कुंकुळे, डॉक्टर सुदाम आहे, असे ते चार पाच डॉक्टर्स आहे. First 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 aid kit kit आहे सोबत आमच्या व सायकलला काही झालं तर मेकॅनिक आहे, टेक्निशियन आहे. असं पूर्ण आम्ही अ, बंदोबस्त करून जाणार आहोत.
अं, या वारीमध्ये कोणकोणत्या उद्योगातील लोक आहेत?
मनीष सर.
अ, या वारीमध्ये अ, उद्योजक आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर्स आहे व सायकलिस्ट आहे, अ, न- नोकर माणूस वगैरे सगळे आहे याच्यामध्ये.
काय नाव?
मी चरणजीत सिंग संघा, औरंगाबाद जिल्हा सायकल संघटनेचा.